हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवतोय खमण ढोकळा. बऱ्याच वेळी घरी ट्राय केलेला ढोकळा परफेक्ट बनत नाही, जसा बेकरीमध्ये किंवा मार्केटमध्ये मिळतो तसा. आजच्या या व्हिडिओमध्ये परफेक्ट ढोकळा घरी कसा बनवायचा ते बघा. अगदी परफेक्ट स्पॉन्ज तयार होतो, एकदम मस्त जाळीदार मार्केटमध्ये मिळतो अगदी तसा हा ढोकळा तयार होतो. तर व्हिडिओ बघण्या अगोदर जर चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा ढोकळा बनवण्यासाठी इथं मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे साखर घ्यायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे तेल. हे नॉर्मल कुकिंग ऑइल आहे जे तुम्ही वापरत असाल त्यापैकी दोन चमचे इथं घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथं घालायचं आहे एक चमचा लिंबू सत्व. या लिंबू सत्वऐवजी तुम्ही एक मोठ्या लिंबाचा रस वापरला तरीही चालेल, पण लिंबू सत्व वापरल्यामुळं या ढोकळ्याला परफेक्ट असं जाळीदार टेक्स्चर येतं. त्यानंतर घालायचं इथं चवीपुरतं मीठ. हा ढोकळा बनवण्यासाठी तुम्ही जितकं बेसन वापरता त्या अंदाजाने इथं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर एक अर्धा वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. आता मी इथं पाव चमचा हिंग पावडर घेतलेली आहे. हिंगाचा फ्लेवर जर आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण बेसन आहे त्यामुळं हिंग घेणं गरजेचं आहे. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता तेल, पाणी आणि जे आपण साखर वगैरे घेतलं होतं ते सगळं एकजीव झालेलं आहे आणि इथं हे या पद्धतीनं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये बेसन घ्यायचं आहे, तर तुम्हाला जितका ढोकळा बनवायचा आहे तितकं बेसन घ्या. इथं मी मोठं एक वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, म्हणजे लहान वाटीनं घ्याल तर दोन वाटी बेसन होतं. आता हे आपण घेतलेलं सगळं बेसन या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ व्हायला नाही पाहिजे. एक वाटी बेसन असेल तर त्यासाठी अर्धा वाटी पाणी पुरेसं होतं, तर त्या अंदाजाने तुम्ही पाणी वापरू शकता. पण बऱ्याच वेळी बेसनच्या क्वालिटीनुसार देखील पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर इथं बघू शकता आपलं हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे आपण बनवून घेतलेलं बॅटर जर जास्त पातळ वाटत असेल तर त्यामध्ये एक चमचाभर बेसन ॲड करून ते ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता हे सगळं बॅटर मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी देखील मी या बॅटरमध्ये घालून घेतलं. आता हे पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपलं ढोकळ्यासाठीचं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. आता यामध्ये ढोकळ्याला रंग येण्यासाठी हळद वापरायची आहे, पण मी इथं हा फूड कलर वापरते. जर तुम्ही यामध्ये हळद वापरणार असाल तर ज्यावेळी सुरुवातीला आपण बॅटर फिरवून घेतलं मिक्सरला त्याचवेळी त्यामध्ये पाव चमचा हळद तुम्ही ॲड करून घेऊ शकता.
तर आता इथं हा मी घातलेला फूड कलर या बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. गॅसवरती मी पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. मी अर्धा चमच्यापेक्षा पण कमी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. व्यवस्थित हा सोडा या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे हे बॅटर. जितकं फेटून घ्याल तितकं बॅटर हलकं होतं आणि तितकाच आपला ढोकळा फुलून येतो. तर आता हे बॅटर तयार आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवून घ्यायचा आहे त्या भांड्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे अगोदरच आणि त्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर मी घालून घेतलेलं आहे. एकदा का बॅटरमध्ये सोडा घातला की बाकीची प्रोसेस अगदी फटाफट करावी लागते. आता हे भांडं एक दोन वेळा टॅप करून घ्यायचं आहे, त्यामुळे यामधले बुडबुडे निघून जातात. आणि आता इकडं ढोकळा उकडून घेण्यासाठी पाणी देखील छान उकळलेलं आहे. त्याच्यावरती एक झाकण लावायचं आहे आणि बारा ते पंधरा मिनिटापर्यंत हा ढोकळा मीडियम फ्लेमवरती शेकून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता पंधरा मिनिट झालेले आहेत. अगदी परफेक्ट स्पॉन्ज असा आपला ढोकळा फुलून वरती आलेला आहे. एक टूथपिक किंवा चाकूनी या प्रकारे ढोकळा परफेक्ट झाला आहे की नाही तो चेक करून घ्यायचा आहे. चाकू किंवा टूथपिक क्लीन निघाली की समजावं की आपला ढोकळा परफेक्ट तयार झालेला आहे. आता हा ढोकळा थोडासा थंड होण्यासाठी ठेवून दिला आणि तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती घालण्यासाठी फोडणी बनवायची. तर एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं, कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. ही मोहरी आता छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडू लागल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तर मी इथं तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालते. ह्या मिरच्या घातल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे कढीपत्त्याची काही पानं. तर मी इथं दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक मिनिटभरासाठी हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. कढीपत्ता, मोहरी आणि या मिरच्यांचा फ्लेवर या तेलामध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर अर्धा पेला पाणी घातलेलं आहे मी. या पाण्यामध्ये आता आपल्याला घालायचे तीन ते चार चमचे साखर, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे लिंबूचा रस. आंबट, तिखट आणि गोड चवीचं हे पाणी तयार झालं पाहिजे, ही फोडणी तयार झाली पाहिजे. तर यामध्ये तुम्हाला गोडाचं प्रमाण किंवा तिखटचं प्रमाण किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची आणि साखर घालून घेऊ शकता. आता दोन ते तीन मिनिटं हे फोडणीचं पाणी खळखळून उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे पाणी थोडंसं थंड करून घ्यायचं. तर मी इथं आता गॅस बंद करते आणि आपला ढोकळा देखील परफेक्ट असा पूर्णपणे थंड झालेला आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय ढोकळा कट करायला घ्यायचा नाही.
आणि बघू शकता ढोकळा थंड झाल्यानंतर आपोआप त्याच्या कडा सुटायला लागतात. तर या प्रकारे हा ढोकळा मी बनवून घेतला आणि बघू शकता त्याची जाळी परफेक्ट असा अगदी जाळीदार हा स्पॉन्ज ढोकळा तयार झालेला आहे. आता हा ढोकळा पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे आपल्याला, पण त्या अगोदर या ढोकळ्याची जाळी बघू शकता किती मस्त अशी जाळी आलेली आहे. अगदी स्पॉन्जसारखा ढोकळा आपला परफेक्ट तयार झालेला आहे. आता या ढोकळ्याचे तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात पीसेस करून घ्यायचे. मी आता रेग्युलर असणारा चौकोन आकारात हा ढोकळा कट करून घेते आणि थंड झाल्यानंतर बघू शकता अगदी सहज हा ढोकळा कट होतो. पण जर गरम असताना ढोकळा तुम्ही कट करायला घ्याल तर त्यावेळी हा ढोकळा व्यवस्थित कट होत नाही, त्याचे पीसेस व्यवस्थित निघणार नाहीत. आता या ढोकळ्याचा एक पीस दाखवते तुम्हाला. बघू शकता याची जाळी किती स्पॉन्ज झालेला आहे, तुम्हाला ओळखेलच. अतिशय मस्त बाजारात मिळतो तसा परफेक्ट ढोकळा तयार होतो. कितीही प्रेस केलं तरी आहे त्या आकारामध्ये हा ढोकळा पुन्हा येतो. अगदी परफेक्ट रेसिपी आहे, एक वेळ नक्की ट्राय करा. आता आपण तयार करून घेतलेलं फोडणीचं पाणी या ढोकळ्यांच्या वरती घालायचं आहे. या ढोकळ्यावरती हे फोडणीचं पाणी घातल्यानंतर अगदी रसरशीत अतिशय टेस्टी आंबट तिखट गोड चवीचा हा ढोकळा तयार होतो. एक वेळ नक्की ट्राय करा या पद्धतीनं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे ढोकळा बनवण्याचं. या पद्धतीनं या प्रमाणात बनवलेला ढोकळा कधीही खराब होणार नाही, तो परफेक्टच होईल. तर एक वेळ नक्की ट्राय करा. ढोकळा बनवण्याची ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. त्याबरोबर ही ढोकळा बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही इतरांच्या बरोबर देखील शेअर करू शकता. एक वेळ नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.